जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे जिंती तालुका फलटण येथे श्री ज्योतिबा यात्रेनिमित्त भव्य दिव्य ज्योतिबा केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे जिंती मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित पवार फलटण यांचा सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित पवार फलटण यांचा सर्जा नक्की कोणत्या गटाला पळाला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे जिंती मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा घरचा साज म्हणजेच वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा साई गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 2मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 15मध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली. मात्र शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाने व साईने तोंडावरती निकाल घेतला व गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आजच्या मोजे जयंती मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाला व साईला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.